राम राम, Shobha kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. तर चला, आज आपल्याला काय उसळ बनवायची आहे. भाजीला काहीच नव्हतं लय दिवसापासून. तर घरी मटकी राहते, पण भिजवायला याला वेळ नसतो ना. आता मग मटकीवाली, मटवाली, उसळीवाली आली आहे मैत्रिणींनो खाली. तर आपण आता जाऊन आणली आहे उसळ मस्त छान छान. तर चला, आता आपण इथं उसळ बनवू. दीपक आला, दीपक म्हणे पोहे करून दे मम्मी. आता पोहे करून देते मैत्रिणींनो त्याला छान मस्त पोहे. कांदा कापून सगळं कढीपत्ता वगैरे तयारी करून घेतली. आता आपण इथं पोहे करू. पोहे चांगले झाले बघा. आता हे लिंबू किती छान मस्त. पावसाळ्यात असे लिंब येते, उन्हाळ्यात असे लिंब येत नाही. असं इतकं पाणी आहे लिंबांमध्ये. तर आता कढईतच पिळून घेते लिंबू, म्हणजे सगळ्या पोह्याला लिंबू पाणी मिक्स होऊन जातं मैत्रिणींनो. तर दिले, तर ते संतोष बसलाय त्याच्याबरोबर. तर त्याला म्हटलं घे, तर ते म्हणे नाही, मी नाश्ता करून आलो आहे. अरे म्हटलं खाय दोन तीन घास, तर नाही म्हणला. मग आता दीपक पोहे खाते, पोहे खाऊन तो दुकानात जाईन मैत्रिणींनो. मग आता इकडं उसळ ठेवली शिजायला. उसळ शिजूस तर आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. लसूण, कच्चं खोबरं, कोथिंबीर ते तयार केला मसाला. आता भेंडीची भाजी पण करायची आहे. भेंडीची भाजी मस्त छान त्या दीपकला नाही आवडत, मला आवडती. आमच्या घरात असं एकाला एक आवडत तर एकाला एक नाही आवडत मैत्रिणींनो. आता इथं ना उसळ बनवते, उसळीचा मसाला करून घेतला आणि ॲल्युमिनच्या <clears throat> जर्मलच्या कढईमध्ये ना फोडणी द्यायची नाही म्हणून मग आता ना ह्याच्यात देऊन घेते मैत्रिणींनो. छोटंसं बाऊल आहे आपलं ते, तर मसाला तयार करून घेतला. बघा आता याची ग्रेव्ही करून घ्यायची आपल्याला. तर अशी उसळ बनवायची, कधी करून खा, अशी खूप चांगली लागते मैत्रिणींनो. बघा किती तेल आलं आहे आणि कच्चं खोबरं टाकलं का खूप तेल येतं भाज्यांना. आपण भाजून घेतो ना तर त्याला काय होतं, त्याचं तेल ना निघून जातं, जळून जातं. मग ते भाजींना तेलही येत नाही, भाजीची चव लागत नाही. तर अशी करून बघा कच्च्या खोबऱ्याची एखाद्या वेळेस तुम्ही पण उसळ मैत्रिणींनो. तर उसळ शिजून घेतली, आता याच्यात टाकून दिली मैत्रिणी. आता याला असंच आता इकडं आपल्याला पोळ्या करायच्या, पीठ मळून ठेवलं होतं. एवढे सकाळी सकाळी असे कामं राहते. तर आता ही भाकर टाकली, मला भाकरच मी खायला सुरुवात केलेली आहे. लगेच 1 वाजला, ते आले जेवायला मैत्रिणींनो. आज काही वातावरण खूप पावसाचं वातावरण झालं आहे, दुकानात जायचं आहे. तर घरातले कामं बाकी तसेच राहिले आवरायचे, काहीच आवरलं नाही. हेच कामं सरत नाहीत तर मैत्रिणी दुसऱ्या कामाला हातच लागत नाही आहे. तर आता आपण ना दुकानात जाऊ, बघू काय आहे काय नाही. ते झाडं पण घेतलेले मैत्रिणींनो, झाडाला पण माती आणायची आहे. ते हे हात दुखायला लागले, हातामुळं काहीच होईना झालं आहे. दवाखान्यात पण जायचं आहे. तर ते युरिक ॲसिड झालेलं आहे, याच्या अगोदर पण झालं होतं.
पण मध्ये मध्ये राहिलं. पण डाळी साळी खाल्ल्या, पुरणपोळी खाल्ली का परत ते हे होऊन जातं मैत्रिणींनो, दुखायला सुरुवात होती. तर ते काहीच हातानं काहीच कामं करता येईना, ओझं पण उचलता येईना, हे सांधे दुखायला लागले तर. तर काय करावं आता, काही समजाना झाले. तर बघू आता दुकानावर गेल्यावर तिथून जाऊ दवाखान्यामध्ये मैत्रिणींनो. तर आता आपण चहा ठेवू. दूध पिशवी आणलेली आहे दुकानातून. आपल्या दुकानातच राहते ना दूध पिशवी राजहंसची किंवा अमूलची, असं विकायला ठेवतो आपण. तर आता आपण इकडे दूध गरम करायला ठेवू आणि चहा करू, चहा पिऊ, तयार होऊ आणि दुकानाकडे जाऊ. दुकानातून तिथं गेल्या बाकीचे कामं तिथून नंतर ठरवू काय करायचे इथं. तर मैत्रिणींनो, इकडं आले मी माती घ्यायला. आपण झाडं घेतलेले आहे ना, तर त्याला माती लागत होती कुंड्यांना भरायला. मग आता या पोराला म्हटलं चल आपल्या दुकानापाशीच पोरं गिऱ्हाईक आपले बसते, तर सगळ्यांसंग चांगले संबंध ठेवले का कधी कोणी कामाला येतं. तर आता या पोराला घेऊन गेले, माती आणली. आणि मैत्रिणींनो, आपल्याला चला आता कुठं जायचं आहे, 8 वाजले रात्रीचे. आता जायचं आहे आपल्याला बड्डे करायला जायचं आहे. तर कोणाचा बड्डे आहे तर आपण बघू मस्त छान. अचानक झालं बड्डेचा कार्यक्रम ठरवला. तर बघा आता आपण चाललो केक घ्यायला. आता मी केक घेऊन जाणार आहे. तर बघा इथं केक घ्यायला आले मैत्रिणींनो, मस्त छान केक पण घेतला. इथं बाकी हे पण सगळे लाडू वगैरे बर्फी वगैरे पण आहे. तर उशीर झाला होता मैत्रिणींनो दुकानातून निघता निघता. तर आलो आपण केक घेऊन. केक बघा किती छान आहे, पायनॅपल केक आहे. तर बड्डे कोणाचा आहे तर बघा वैशूच्या नंदाचा बड्डे आहे मैत्रिणींनो. आता इथं आपण ना मेणबत्त्या मी दुकानातूनच आणल्या होत्या येता येता. आता ते मेणबत्त्या मैत्रिणींनो केकच्या साईडनं कधीच मेणबत्त्या नाही लावायच्या. एक डिशला साईड मेणबत्त्या करायच्या. गव्हाचं पीठ वगैरे थोडंसं मळून घ्यायचं. मी वैशूला गव्हाचं पीठ मळून घ्यायला लावलं आणि मेणबत्त्या एका डिशमध्ये छान असे गोल राऊंड करून त्याच्यात लावून द्यायच्या. खूप छान दिसते आता. आता हे रात्रीचं आहे ना म्हणून एवढं काही आपले फोटो वगैरे चांगले नाही आले. आता बघा मेणबत्ती इकडे साईडला लावून दिल्या. आणि मेणबत्ती कधीच विझवायची नाही. मेणबत्ती आपण दिवे लावतो ना तसंच मेणबत्ती लावून तशीच साईडला ठेवून द्यायची, त्याला कधी फुकायचं नाही, विझवायचं नाही मैत्रिणींनो. तर बघा आता इथं आपण बड्डे साजरा करतोय. छान आहे, अचानक ठरलं बड्डे साजरा करायचा. ते वैशूच्या नंदाला ना शाळेत चॉकलेट वाटायचे होते, ते कॉलेजला जाते ना शिकवायला. तर मग तिनं वैशूने मला फोन केला, म्हणे आई चॉकलेट आहेत का? तर म्हटलं का गं? तर म्हणे माझ्या नंदाचा बड्डे. तर मग अचानक ठरलं मैत्रिणींनो, म्हटलं चल ठीक आहे मी केक घेऊन येते, आपण बड्डे करू. आता सगळी फॅमिली बसली इथं मस्त छान मस्त मैत्रिणी. पण खूप उशीर झाला, 8, 8:30, 9 वाजले होते आम्हाला बड्डे साजरा करायला. मलाच यायला उशीर झाला ना तिकडून केक घेता घेता. आता ही तिची सासू आहे, आता इथं वैशू ओवाळती आहे.
तर अशी मस्त आम्ही खूप एन्जॉय केला मैत्रिणींनो. अशी मजा, गप्पा चप्पा. आणि पुन्हा नंतर जावयानं पावभाजी आणली. ही वैशूची सासू आहे. आता हे बड्डे बघा तुम्ही, असा आम्ही साधा सोपाच केला, कारण वेळ कमी होता ना, त्याच्यामुळं जसं असेल तसं ॲडजस्ट केला मैत्रिणींनो. हे जावाई बापू आहे, हे सासू सासरे वैशूचे आणि ननंद आहे आणि वैशू आहे मैत्रिणींनो. तर बड्डेचा कार्यक्रम जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही, खूप छान फॅमिली आहे आमची आणि ते लोक खूप चांगले आहे, खूप समजदार आहे. वैशूच्या सासू पण खूप चांगले आहे, त्यांचा स्वभाव पण छान आहे. नणंद तर इतकी भारी आहे मैत्रिणींनो, तुम्हाला काय सांगू मी आता. आता हे सगळ्यांचे घ्या म्हणे, सगळ्या जोडी जोडीचे व्हिडिओ घ्या, ते घेतले सगळ्यांचे व्हिडिओ. हे जावाई बापू आहे बघा, त्यांनी आता ते हे लावला, ते काय अगरबत्ती राहते ना, ती उडायची, तर ती लावली मैत्रिणींनो. तर आमचा असा आमचा बड्डे झाला छान मस्त. बघू शकता केक कसा, तुम्हाला आवडला का केक? केक आवडला तर कमेंट करा मैत्रिणींनो. व्हिडिओ जर आवडत असेल तर कमेंट, सबस्क्राईब करत जा. आता इथं पावभाजी खातोय. सरासरी मैत्रिणी, मी जेवण करून आलेलीच होते, पण मग म्हटलं आता चला घेऊ दोन तीन घासं खाऊन. आता संध्याकाळी आलो आपण घरी, 10:30-11 वाजले आम्हाला येता येता. तर मैत्रिणींनो चला बघा, आता हे झाडं आणलेत, आता हे झाडं पण लावायचे. तेवढा रात्री मी 11 वाजता आले आणि ह्या कुंडीमध्ये छोटीशी कुबेराचं झाड घेतलं आहे ना, तर मला दम नाही पटला मैत्रिणी. कुठल्याही कामाचं मला दमच चैनच पडत नाही. मग काम करते करते आणि मग नंतर थकवा येऊन जातं. तर मग कुबेराचं झाड लावून दिलं. आणि इथं आता हे झाडं लावायचे तर काय करावं काही समजेना. मातीच्या कुंड्या नाही आहे, दोन तीन होते ते दुसरे झाडं लावलेले. मला मातीची कुंडीच आवडती. आता हे नीलकमलचं झाड आहे बघा, हे का बघा कमलसुद्धा आले, खूप चांगलं आहे. आता हे लावा कशात तो प्रश्न पडला आहे. आणि प्लास्टिकच्या कुंड्या मला काही आवडत नाहीत, मुळ्या पण फुटल्या आहे त्याला. तर बघू आता काय होतं आहे. तर मातीच्या कुंडीत लावले ना असे झाडं तर खूप सुंदर दिसते, तर खूप नजर आकर्षित करतात मैत्रिणींनो. प्लास्टिकच्या कुंड्यामध्ये एवढे काही असे उठून पण दिसत नाहीत आणि मला तर आवडतच नाहीत. प्रत्येकाची आवड राहती, त्याचा काही विषय नाही आहे मैत्रिणींनो. तर हे झाड इतकं छान आहे, तर हे पण घेतलं. आता याला आपण लावू, वेळ भेटला तर लावू, नाही तर तसेच राहू देऊ. तर हे असे काम आहे मैत्रिणींनो. आपला व्हिडिओ काल आला नाही, का नाही आला तर तुम्हाला मी सांगते. मला ना चक्कर येऊ लागल्या. वैशू होती ना तेव्हा खूप आधार होता मला. आता वैशू नवऱ्याच्या घरी सासरी गेली आहे ना, तर सगळे एकटीवर कामं पडले, हातमोड झाला मैत्रिणींनो. तर एवढे कामं ॲडजस्ट होईनात, कामावर कोणी नाही आहे, भांड्या धुण्याची बाई नाही आहे अजून, आता कधी भेटते बघू. तर हे असे कामं होते म्हणून आपल्या काल व्हिडिओ आला नाही. एडिट करायला घेतला, खूप चकरा यायला लागल्या. मग त्याच्यानंतर दवाखान्यात गेले, मग डॉक्टर म्हणे खूप धावपळ आहे, धावपळ थोडीशी कमी करा, त्याच्यामुळे चक्कर वगैरे येते. पण कशाची धावपळ कमी होती मैत्रिणींनो, धावपळ तर चालूच आहे. धावपळ का नाव घ्यायचं कमी व्हायचं नावच नाही आहे. राम राम सगळ्यांना मैत्रिणींनो.